Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजचे पत्रकार वामन शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. काही दिवसांपूर्वी वामन शिंदे यांनी स्वखर्चाने खासदार गोवाल पाडवी यांची भेट घेतली व नामपूर मार्गे बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी करणारं निवेदन दिले होते. या निवेदनात पिंपळनेर येथील पुलाचे काम पूर्ण झाल्यामुळे नामपूर मार्गे जाणाऱ्या बस सेवा बंद झाल्याने प्रवाशांचे होणारे हाल स्पष्ट केले होते. बागलाण तालुक्यातील नामपूर हे शहर शैक्षणिक, आरोग्य, दळणवळण व कृषी उत्पन्न बाजार समितीचे महत्त्वाचे केंद्र असून इथं अनेक प्रवासी नाशिक, नामपूर व नंदुरबारसाठी प्रवास करतात. परंतु पुलाच्या कामामुळे बस सेवा थांबवण्यात आल्याने या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. वामन शिंदे यांनी खासदार गोवाल पाडवी यांच्यासमोर या समस्येची माहिती दिली होती आणि यावर तातडीनं उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली. या निवेदनाची तातडीनं दखल घेऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सटाणा डेपो येथून नाशिक ते नंदुरबार नामपूर मार्गे बस सेवा सुरू करण्यात आली. आगार प्रमुख राजेंद्र अहिरे यांनी ग्रामस्थांच्या मागणीला प्रतिसाद देत बस सेवा पुनरारंभ केली. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून नामपूर शहरातील वातावरण आनंदमय झालंय. ग्रामस्थांनी आगार प्रमुखांचे अभिनंदन केले. पत्रकार वामन शिंदे यांच्या या कार्याबद्दल नामपूर इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात हेमंत मग, तुषार बाविस्कर, शेतकरी संघटनेचे शैलेंद्र आबा यांनी वामन शिंदे यांचे अभिनंदन करत त्यांचे पत्रकारितेतून केलेले विधायक व सामाजिक कार्य कौतुकास्पद असल्याचे मत व्यक्त केले. त्याचबरोबर यापुढील काळातही अशा प्रकारच्या सामाजिक कार्याला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिले. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार नेरकर यांनीही वामन शिंदे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. श्रीफल, शाळ व गणेश मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बागलाण विधानसभा मतदारसंघातील नवीन इच्छुक उमेदवार चौरे, राजू पठाण, विपिन सावंत, नारायण सावंत, कैलास चौधरी, निलेश धोंडगे तसेच परिसरातील इतर मंडळी उपस्थित होती. साक्री डेपोनं नाशिक नंदुरबार मार्गे बस सेवा पुन्हा सुरू केल्याने प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी आगार प्रमुखाचे आभार मानले असून या मार्गावर अधिक बसेस चालवण्याची मागणीही केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
जे विधायक काम हातात घेतलं त्याचा मला फार आनंद वाटतो आणि त्यांनी जे काम घेतलं त्यांना पत्रकार संघाचा बळ असल्यामुळे त्यांनी घेतलं. याच्यापुढे त्यांनी असेच कार्य याच्यापुढे करत राहो, त्यासाठी मी शेतकरी संघटनेची मदत लागली त्यांना तरी ती द्यायला तयार आहे. पण त्यांनी आता याच्यापुढे असे विधायक कामं हातातच घ्यावं. अजून भरपूर कामं आहेत नामपूर शहरात, ते कामं करायचे हे जनावरांचा दवाखाना मोडकळीस आलेला आहे, त्याविषयी आता वामनरावांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी मी सदैव त्यांच्या मागे आहे. पण तो जनावरांचा दवाखाना सुस्थितीत आणण्यासाठी वामनरावांनी प्रयत्न करावा एवढं बोलून थांबतो.
नामपूर येथे सर्व ग्रामस्थांनी तसेच सर्व पत्रकार संघाने माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. तुम्ही आज जे कार्य केले, गोवाळ पाडवी साहेबांना निवेदन देऊन त्याची तात्काळ सटाणा येथील आयरे साहेबांनी दखल घेऊन बस सेवा सुरू केली. त्यामार्फत नामपूर येथील जे काटवान परिसरात येथील रहिवासी असून त्यांचे बरेचसे प्रॉब्लेम दूर झाले, शाळकरी मुलांचे प्रॉब्लेम दूर झाले. त्याच्यामुळे मला बी खूप आनंद वाटू राहिला की एका कार्यामुळे हे होतं. आणि हे पाठबळ म्हणजे आमचे पत्रकार संघ. जर मला अजून जर माझ्या पत्रकार संघाने मला साथ दिली तर याच्या पुढेही मी खूप काही कार्य करू शकतो नामपूर गावात. हे विधायक कामं हे आपण करायला पाहिजेत आणि त्याचं खरं श्रेय मी नंदुरबार येथे गेलेलो होतो आणि जेव्हा निवेदन देत होतो तेव्हा आमचे नेरकर सर आहेत, ज्येष्ठ पत्रकार, म्हणजे की आम्ही आमच्या पत्रकार संघात त्यांना गुरु मानतो. त्यांनी मला सांगितले की वामन तू घाबरू नको, तू निवेदन दे आणि ते निवेदन देताना माझं पण नाव टाक आणि पत्रकार संघाचं पूर्ण नाव टाक. तर सदर मी माझ्या खिशातून पैसे खर्च करून मी निवेदन द्यायला गेलो आणि मला माझ्या याच्यात मला नेरकर सरांनी मला त्या विधायक कामाबद्दल शाबासकी दिली. तोच माझा मोठा अभिमान आहे. आणि नामपूर परिसरातील ग्रामस्थांनी आज माझा जो सत्कार केला याच्यातच माझं खरं पत्रकारिता मला आज कळलेली आहे की मी काय काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.